नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची जाहीर सभा संपन्न. नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ भोकर येथे दिनांक 21 एप्रिल रोजी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाला बर्बाद केल्याची टीका केली. या प्रसंगी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण, काँग्रेस पक्षाचे उत्तर जिल्हाध्यक्ष BR Kadam, Balaji Gade, Congress पक्ष तालुका अध्यक्ष गोविंद बाबा गौड पाटील, तौसिफ इनामदार, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जिल्हा अध्यक्ष डॉक्टर सुनील कदम, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शिवाजी कदम, जिल्हा परिषद माजी सभापती प्रकाश देशमुख, बाळासाहेब रावणगावकर, शिवसेना ठाकरे गट जिल्हा समन्वयक परमेश्वर पांचाळ, तालुका प्रमुख संतोष आलेवाड, सतीश देशमुख, सुभाष नाईक, मकसूद गोंदवाले, अल्पसंख्याक शहराध्यक्ष हमीद खान पठाण, श्रीधर पाटील, बंडू पाटील, आनंद चिते पाटील, प्रीती जयस्वाल, श्रीमती शेळके, श्रीमती माळी, कमल नरतावर, शेख साबेर, अशफाक रजाक, सेठ जुनेद आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री माधवराव पाटील किन्हाळकर यांचे बंधू तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष पाटील किन्हाळकर, भीमराव दुधारे, माजी नगरसेवक शेख वकील खैराती, तौफिक इनामदार यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षात प्रवेश केला. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड.
त्यांचं मी पाहत होतो परवा सोशल मीडिया आणि त्यांचा उल्लेख मगाशीपासून तुम्ही वारंवार करताय, मी त्यांचा उल्लेख करणार नाही. जे गेलेत ते कावळे, जे आहेत ते सगळे मावळे.
आणि त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की मला नको, नरेंद्र मोदीला मतदान करा. आता नरेंद्र मोदीला मतदान कशासाठी केलं पाहिजे? या 10 वर्षात नरेंद्र मोदीनं महागाई वाढवली. महागाई वाढवली की नाही वाढवली? महागाई कमी केली का? इथला माणूस तुमचा आमदार तिकडे राज्यसभेत गेला मागच्या दारानं, त्याच्यामुळे तुमच्या इथं महागाई कमी तर नाही झाली ना? महागाई कमी झाली की वाढवली नरेंद्र मोदीनं? वाढवली. शेतकऱ्यांचे प्रश्न उलटे वाढले की कमी झाले? उलटे वाढले. बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली, गरिबीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं. आणि नरेंद्र मोदीने गेल्या 10 वर्षामध्ये या देशाला विकून सगळं काही बर्बाद केलं, देशाला कर्जबाजारी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आर्थिक धोरण बदलून जीएसटी सारखा कायदा आणला आणि ते आणल्यामुळे आता फक्त परवा नरेंद्र मोदींचा एक इंटरव्ह्यू चालू होता, ते म्हणत होते की ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है. आता पूर्ण देश विकून झाला, फक्त बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान राहिलेलं आहे, ते संपलं की पिक्चर संपला, असंच ना? मग आता याला बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि लोकशाही संपवण्यासाठी नरेंद्र मोदीला निवडून द्यायचंय का? त्याच्यासाठी निवडून द्यायचंय? म्हणजे आता याचा पिक्चर संपवायचा आता नरेंद्र मोदीचा, हे ठरवण्यासाठी तुम्ही भर उन्हामध्ये इथं बसलेला आहात. त्याबद्दल मी तुम्हाला सॅल्यूट करतो. खरं तर ज्या पद्धतीने या देशामधलं गेल्या 10 वर्षात राजकारण, माझं आणि तुमच्या इथलं जे अनेक वर्ष तुम्ही नेतृत्व पोचलं त्याच्यातला फरक एक आहे, कारण की ते सातत्यानं माझ्यावर टीका करतात. ते सांगतात की प्रदेशचं नेतृत्व कमजोर आहे म्हणून मी इकडे आलो, नाचता येत नाही म्हणून अंगण वाकडा आहे असं नको सांगा. आखरी लोकसभेमध्ये जेव्हा युपीएच्या काळातलं श्वेतपत्रिका काढली आणि नरेंद्र मोदींनी सांगितलं की वो आदर्श घोटाला वाला कोण आहे, असं त्या लोकसभेत बोलल्याबरोबर दुसऱ्या दिवशीच हे जे सन्माननीय आहेत ज्याला तुम्ही पोसून ठेवलेलं होतं, पोसून शब्द मी मुद्दाम वापरतो जाणीवपूर्वक, या इतक्या वेळ या भागातल्या राजकारणात राहून या भागातल्या लोकांनी सगळं काही तुम्ही त्याला मताच्या रूपाने दिलं, साधं शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी देऊ शकले नाही, साधं या ठिकाणी उद्योग आणू शकले नाहीत, आमच्या पोरांना नोकऱ्या देऊ शकले नाहीत.
फक्त तुमच्यामुळे ते मोठे झाले, तुम्हाला गरीब करण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्यात आणि माझ्यात एकच फरक आहे, ते सत्तेसाठी गेलेत आणि नाना पटोले जनतेसाठी, या देशाच्या लोकशाहीसाठी आमदारकी खासदारकी एका मिनिटात सोडून आले. 2.5 वर्ष माझी खासदारकी बाकी होती आणि म्हणून माझी तुलना त्यांनी जास्त करू नये. माझी तुलना करायला गेलं तर उलट ते थोडंसं वाचलेलं आहे तर तेही उलट अजून घुसून जाईल. म्हणून मी या ठिकाणी त्यांच्यावर चर्चा करण्यासाठी इथं आलो नाही, तुम्हा सगळ्या लोकांना न्याय देण्यासाठी मी इथं आलेलो. आमचे नेते राहुल गांधीजी कन्याकुमारी ते काश्मीर पदयात्रा त्यांनी काढली. आपल्या इथून देगलूरमधून गेलेत, नांदेडवरून इकडे. त्यावेळेस असंख्य लोकांना भेटलेत, महिलांना भेटलेत, गरिबांना भेटलेत, शेतकऱ्यांना भेटलेत, तरुण पोरांना भेटलेत, सगळ्या स्तरातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना राहुल गांधी भेटले. त्यांचं दुःख समजून घेतलं आणि दुःख समजून घेतल्यानंतर या देशाच्या लोकांना नेमकं काय पाहिजे? आम्ही रस्ते बांधलेत, आम्ही एखादं समाज मंदिर बांधलं, त्या भौतिक सुविधा आहेत, त्याच्यापेक्षा लोकांच्या जीवनमरणासाठी काय लागतं? सांगतो की हे जे काही तुम्हाला सांगतात की आम्हाला तांदूळ गहू देतात, तुम्हाला उद्याच्या काळात राहुल गांधींनी तुम्हाला जे वचन दिलेलं आहे की वर्षातले 1 लाख रुपये, हे तुमचे संजय गांधी निराधार तर याच्यात तर वाढ होणारच. याच्यात अनेक लोकांचे प्रकरण त्यांनी कापून टाकले. त्यांना आदेश आहे की त्याला गांधी नावच नको, कारण की नरेंद्र मोदी परवा पण इथं आला, कालच आले, लोकच नव्हते तिकडे विमानतळावर. किती तास काहीतरी मला पोलीसवाले सांगत होते, 2 तास बसलेला होता, लोक नाही जमले. मग अखेरी नाईलाजानं आले तिथं, नाईलाजानं आले तरी लोक नाही. म्हणजे आता देशातल्या लोकांना मोदी नको ठरलेलं आहे लोकांचं, नुसत्या नांदेडच्याच नाही. आता आमच्या नागपूर विभागामध्ये पहिल्या फेजच्या निवडणुका झाल्या, नागपूर, रामटेक, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर. त्या भागाच्या जनतेच्या आशीर्वादाने महाविकास आघाडीचे 5ही उमेदवार त्या ठिकाणी निवडून येत आहे. गडकरी पण निवडणूक हारत आहे. मी काल अकोल्याला होतो, अकोल्यामध्ये पण ते चित्र आहे. लोकांनी मानस केलेला आहे की आता हे नरेंद्र मोदीचं सरकार देशात नको, कर्मचाऱ्याला नको, कोणालाच नको. आणि अशा पद्धतीचं हे नालायक सरकार जे नरेंद्र मोदीचं देशात आलं, ज्यांनी देश विकला, देशाच्या संविधानाला संपवण्याचं काम केलं, त्याला सत्तेतून बाहेर काढणं हाच लोकांचा एक मोठा उद्देश या ठिकाणी आहे. ज्याप्रमाणे महिलांसाठी जवळपास अजून 3 याच्यामध्ये योजना आहेत, पण युवकांसाठी जे ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट झालेले मुलं मुली आहेत, आज नोकऱ्यांचा प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. देशामध्ये बेरोजगारी मोठ्या प्रमाणात, हा आपला भारत देश आता बेरोजगारीचा देश म्हणून ओळखला जातो. या देशामध्ये आपल्याला पहिली नोकरी पक्की, जसं तुम्ही ग्रॅज्युएट झालात तर ग्रॅज्युएट आहे, पोस्ट ग्रॅज्युएट झालात तर तुम्हाला 8,500 रुपये दर महिन्याला स्टायपन देण्याचा निर्णय या गॅरंटीमध्ये घेतलेला आहे. दर महिन्याला देशामध्ये ज्या 30 लाख कर्मचाऱ्यांची पदं खाली आहेत ती 30 लाख कर्मचाऱ्यांची पदं तातडीनं भरल्या जातील अशा पद्धतीची ही गॅरंटी दिलेली आहे. आणि त्याच्यामध्ये एक कायदा केला जाणार आहे. आपल्या राज्यामध्ये पाहिलं असेल की पोलिसांची भरती होते, पटवाऱ्यांची, तलाठ्यांची हे होते, कृषी सहाय्यकाची होते, आपल्या आरोग्य सेवकांचे झाल्यात आता अलीकडच्या काळामध्ये. त्याच्यामध्ये पेपर आमचे पोलीसमध्ये भरती होण्यासाठी सकाळपासून आमच्या मुली असतील, मुलं असतील आणि परीक्षा देण्यासाठी त्यांची तयारी असते, धावत असतात रस्त्यावर. आणि यांच्या भाजपच्या काळामध्ये काय होतं की जसे पोरं परीक्षेला गेले की त्या ठिकाणी पेपर लीक झाला, पेपर लीक झाला म्हटलं की पेपरच रद्द करून टाकतात. 1000 रुपये ऑनलाईन या RSSच्या ज्या संस्था आहेत त्यांना भरावं लागतात आणि 1000 रुपये भरावं लागतात आणि मग पेपरला तुमचा नंबर लागतो. इकडे मेहनत केली, सगळं केल्यानंतर पेपर लीक झाला तर पेपर रद्द करून टाकतात. आता 3000 जागा भरायच्या असतील तर 30 लाख लोकांचा मुला मुलीचा अर्ज येतो, म्हणजे 1000च्या हिशोबाने झाले पैसे किती, पोरांची मेहनत किती. आज महाराष्ट्रामध्ये इथं पोलीस उभे आहेत, महाराष्ट्रामध्ये हजारो पदं पोलिसांची खाली आहेत. मुंबईमध्ये पोलिसांची भरती झाली, ज्यांनी पैसे दिले त्याच्या पोरांना नोकऱ्या, लोकांनी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी विकून त्या ठिकाणी केल्या. आणि म्हणून राहुल गांधींनी सांगितलं की अशा पद्धतीचा पेपर लीक करणारा कोणी असेल आणि असा आढळलाच तर त्याला जन्मठेपेची शिक्षा देण्याचाही कायदा आम्ही करू, अशा पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी केली. जेणेकरून जे कर्मठ आहेत, मेहनत करणारे आहेत, प्रामाणिक आहेत, अशाच मुला मुलींना त्या ठिकाणी संधी मिळावी अशा पद्धतीचा हा प्रयत्न त्या ठिकाणी केला.